तर नमस्कार मित्रांनो, आमच्याकडं पाऊस झालाय आणि सगळी चिकचिक झाली आहे आणि पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता पप्पाला विचारूया की पाऊस कसा झाला. पप्पा, पाऊस कसा झाला?
कसा झाला म्हणजे?
सांगा की.
अगं, लय झालाय पाऊस.
आणि चिकचिक लय झाली का नाही?
हा, का आम्ही बाजारला गेलो आणि पावसातच भिजलो की चिवडे, आम्ही चिवडे सुद्धा वाला झाला. तू शाळेत होती म्हणून बरं झालं, नाही तर तुला जर नेत होतो तुझी बी आंघोळ झाली असती.
मग.
कट करते कसं धरलं.
तर मित्रांनो, पप्पा बसलं बाद झालं. तुम्हाला बाहेरची चिकचिक झालेली ती दाखवती. चला आता बघा, चिकचिक झाली. बघा पाणी बघा आणि तिकडे बघा, तिकडे पाऊस लय चालू आहे. आणि तुम्हाला आता लय बाहेरची दाखवते. इथं सुद्धा चिकचिक झाली. फोन आलाय. तर मित्रांनो, ह्या रस्त्यावर पण चिकचिक झाली आणि ही आहे आमचं झाड बघा. मम्मी थोडा ये ना. आणि चला आता आपण बाहेर चाललोय दाखवू. बघा, आमचा ते रस्ता आहे तिथपर्यंत पाणी झालंय आणि तिथं बघा आणि तिकडं आणि इकडं बघा किती पाणी झाले आमचं. ही हाय झाली आणि तिथपर्यंत पाणी आहेच. आणि तर मित्रांनो, कोणाकडं बी कोणाकडं पाऊस झालाय ती नक्की सांगा. झालं का तुमचं? माझं तर नाही झालं बाबा.
पोळ्याच्या पोळ्या खाल्ल्या का?
पोळ्याच्या पोळ्या खाल्ल्या का?
चला.
आणि आतमध्ये जाऊ. चला आता मम्मीकडे जाऊया आपण. मम्मी, मी ना केला बैल पोळ्याचा व्हिडिओ.
तू व्हिडिओ बनवला?
हा.
कशाचा?
बैल पोळ्याचा.
होय, ब्लॉगिंग केली तू?
हा.
होय, आपण बैलपोळ्याचा व्हिडिओ बनवलाय की?
मग.
तर मित्रांनो, बैलपोळ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे आम्ही. औदुंबर नाही, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलला ब्लॉगिंग असते. प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला परीचे व्हिडिओ असतात कॉमेडी. आणि ह्याच्यावर बी Audumbar Gaware यूट्यूब चॅनलला परीने ब्लॉगिंग चालू केलेली आहे. तर स्वतः स्वतः कॅमेरा धरतीये, बोलतीये, दावतीये परिसर. तर खूप छान असा तुमचा रिस्पॉन्स आहे आणि परीला बी खूप आवड आहे की ब्लॉगिंग करायची आणि कॉमेडी व्हिडिओची बी खूप आवड.
आधी येत नव्हतं.
आता यायला का नाही?
हं.
शाळेत एकटीच होती का तू?
हा.
होय.
कोणच नव्हतं, कोण म्हणजे कोणच नव्हतं, मीच एकटी होती.
होय.
करमनाच मला.
अरे देवा.
मग तसलं खेळायचं दिलं मॅडमनी.
होय.
हा.
हो, कशाची एडिटिंग चालू आहे?
सध्या एक व्हिडिओ बनवलाय बैल पोळ्यावर. फेसबुकला जस्ट पोस्ट होईल, युट्यूबला 1 वाजता होईल.
तर आज शेवटचा सोमवार आहे आणि आज बैलपोळा बी आहे. आमच्याकडून तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि माझ्याकडून बी मित्रांनो खूप खूप शुभेच्छा बैल पोळ्याच्या.
होय, आम्ही वेगळ्या दिलत्या आणि तू वेगळ्या दिलत्या काय? तर मित्रांनो, पाऊस इतका झालेला आहे, इतकी चिक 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 झालेली आहे. कोणाकोणाकडे इकडं कोणाकोणाच्या गावाला पाऊस चालू आहे ती नक्की कमेंट करून सांगा. आणि तसंच आपल्याकडे 1 ग्रॅम ज्वेलरी बी असते, तर कोणाला 1 ग्रॅम ज्वेलरी पाहिजे असेल तर इथं आता कपडे म्हणजे पाऊस आहे त्यामुळे कपडे वाळू घातलेत. तर 9552072016 ह्या नंबरला व्हॉट्सअप करा तुम्ही. कॉल काय उचलणं शक्य होत नाही. होय बरे?
हं.
काय काय आपल्याकडे आणि एक ऑफर बी आहे, तर मी आज बघू तुम्हाला ऑफर सांगेन लवकरच.
मम्मी, मला बोलायचंय.
बोला.
अगं आय, हे मी रातचं उठून बसली, पाऊस आला म्हणून लाईट गेली.
होय?
हो.
आणि चिवड्याने तुला मारलं ना? मारलं ना? होय.
मोबाईल बघताना मारलं.
होय. बरं, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye.
Bye bye.